ऑलिम्पिकमधील आत्तापर्यंतच्या इतिहासात वैयक्तिक पदक मिळवणारे मराठमोळे खेळाडू म्हणून फक्त खाशाबा जाधव यांच्या नावाची नोंद होती. यात आता भर पडली असून तब्बल बहात्तर वर्षांनंतर स्वप्नीलच्या रूपात मराठमोळ्या खेळाडूला पदक जिंकण्यात यश आलंय. मूळचा कोल्हापुरातील कांबळवाडी या लहानशा गावातील नेमबाजपटू स्वप्नील कुसाळे बुधवारी पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारात अंतिम फेरीत तो पोहोचला आणि देशवासियांचं लक्ष त्याच्याकडे लागून राहिलं होतं. गुरुवारी स्वप्नीलसोबत अंतिम फेरीत मातब्बर खेळाडू मैदानात होते, पण अखेरच्या काही क्षणांमध्ये स्वप्नील इतर पाच खेळाडूंना वरचढ ठरला आणि त्यानं तिसऱ्या क्रमांकावर मजल मारत नवा इतिहास आपल्या नावावर नोंदवला. त्याच्या या यशाविषयी वडील सुरेश कुसाळे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पहा.
आहेत दीपाली देशपांडे मॅडम, हे यांचं फार मोठं श्रेय आहे, कारण त्यांना परवाच गुरुपौर्णिमे दिवशी बोलून दाखवलेलं आहे की माझ्या त्या कोचच नाहीत दीपाली देशपांडे मॅडम, तर त्या माझ्या आईसुद्धा आहेत आणि तेवढ्या माझी ते काळजी घेत आहेत. त्यामुळं दीपाली देशपांडे यांचं तितकंच आमच्या इतकं त्यांचं ते श्रेय आहे असं मी समजतोय. आणि साऱ्या देशवासियांच्या शुभेच्छा आणि त्यांचं प्रेम आहे, यामुळे हे त्याला पुण्यही मिळालेले आहे. माझी आई, माझे आजोब, माझे वडील या सर्वांनी मेहनत करून आम्हाला मोठं केले. माझ्या माझ्या दोघा भावांना, आम्ही दोघे शिक्षक आहोत आणि त्यांच्या त्यांच्या कष्टाचं चीज झालेलं आहे.
कष्टाचं चीज झालंय का?
आम्ही आता मॅच बघताना अगदी आमच्या डोळ्यातून पाणी येत होतं. खरोखर आम्ही सुवर्ण पदकाच्या आशेनं बघत होतो, पण दुर्दैवानं आम्हाला मिळालं नसो नसो पण माझा तिरंगा झेंडा माझ्या मुलग्याला खाली पडू दिला नाही, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. जर माणसाची जर माणसाची मोठी इच्छाशक्ती असेल तर त्या ठिकाणी अगदी खडकावर सुद्धा असो, डोंगरामध्ये असो, कुठेही माणूस असो, तो आपला आपला चमक दाखवू शकतो. हे त्यांना स्वप्न अगदी सिद्ध करून दाखवलेलं आहे. कारण भले पैसा जवळ असो नसो, जर मेहनत असेल आपल्या अंगामध्ये, आपली इच्छाशक्ती मोठी असेल तर त्या ठिकाणी मात्र माणूस आपलं करिअर त्या टोकापर्यंत पोहोचू शकतो, हे त्याच्या कार्यातून सिद्ध झालेलं आहे.
परततोय.
हा, आम्ही नक्कीच या ठिकाणी अगदी कोल्हापूरपासून त्याचं स- जंगी स्वागत करू आणि माझे सारे गाववाले, सारे माझे मित्र, नातेवाईक, आम्ही सगळेजण त्याचे अगदी चांगल्या प्रकारे स्वागत करू, या ठिकाणी जल्लोष करू आणि देशाचा तिरंगा ध्वज हमेशा के लिए, सिर्फ आज नहीं, हमेशा के लिए हमें हम ऊंचाई देंगे. अगदी मनामध्ये घालमेल फार मोठं होत होती, कारण काही पॉईंटमध्ये तो मागे पुढे होत होता आणि त्यामुळं ज्यावेळी तो सहाव्या स्थानावरून पाचव्या स्थानावरती आला, पाचव्यावरून तो ज्यावेळी चौथ्या स्थानावर आला, तिसऱ्यावरती आला, त्यावेळी अगदी धाकधूक होती. ज्यावेळी तो तिसऱ्या स्थानावर आला त्यावेळी मला वाटत होतं की खरंच तो दुसऱ्या स्थानावर येतो की काय, आणि शेवटी तो स्थानी तिसऱ्या स्थानावरती पोहोचला. भले ठीक आहे, आणि या ठिकाणी त्यानं पदक जिंकलं, आपला तिरंगा ध्वज फडकवलेला. खाशाबा जाधवांच्या नंतर हा दुसराच आहे म्हणजे स्वप्नील कुसाळे नेमबाजीतला, आणि खरोखर त्याचा या जिल्ह्याला आणि आपल्या महाराष्ट्राला फार मोठा सार्थ अभिमान वाटतो नक्कीच.
आम्ही आता मॅच मॅच बघताना आम्ही आता आमची घाणवत झालेली, तर आम्हाला वाटतं काय आता मुलगा एकदम वरती चाललाय म्हटले आम्ही विठ्ठलाचा मी धावा केला, डोळ्यातनं अश्रू आले आम्हाला, ते अश्रू आम्हाला आनंदाचं होतं.
एकोणीसशे बावन्न साली ऑलिम्पिकमध्ये खाशाबा जाधव यांनी कुस्तीत ऐतिहासिक कांस्य पदक मिळवलं होतं. आता असाच पराक्रम करून दुसरा मराठमोळा खेळाडू बनण्याची संधी स्वप्नीलनं मिळवली. त्याच्या या कौतुकास्पद कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात असून त्याच्या मूळ गावी तर दिवाळीसारखा आनंद साजरा होतोय. मायदेशी परतल्यानंतर जंगी मिरवणूक काढणार असल्याचंही सांगण्यात आलंय. नेमबाजी स्पर्धेत तिसरं पदक पटकावून महाराष्ट्राच्या इतिहासात आपल्या नावाची नोंद करत स्वप्नील कुसाळे हा युवा पिढीसाठी आदर्श खेळाडू ठरलाय. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी Durva Dalvi.